नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रियंका ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण महाराष्ट्र सेट परीक्षा पेपर क्रमांक वन, पेपर वन हा महाराष्ट्र सेट परीक्षेमध्ये आपल्याला दिसून येतं की जनरल पेपर आहे आणि या जनरल पेपरमध्ये टोटल अभ्यासक्रमामध्ये आपल्याला दहा युनिट्स अभ्यासक्रमात दिलेले आहे आणि या अभ्यासक्रमापैकी आपण युनिट क्रमांक फोर communication याला अभ्यास करीत आहोत. युनिट फोर जे आहे यावर आपले एक्झामिनेशनचे दहा मार्क डिपेंड करतात, त्यामुळे communication हा टॉपिक आपल्याला अत्यंत महत्त्वपूर्ण ठरणार आहे एक्झामिनेशनसाठी. सो आजचा communication वर आधारित आपला लेक्चर क्रमांक पाच आहे आणि या लेक्चरमध्ये आपण माहिती आणि प्रसार मंत्रालय या अंतर्गत येणारे आकाशवाणी, दूरदर्शन हे जे महत्त्वपूर्ण टॉपिक आहे की आकाशवाणी यांची स्थापना कधी झाली, कधीपासून सुरुवात झाली आहे ना, ब्रॉडकास्ट किंवा पहिलेचं नाव काय होतं, यांचं मुख्यालय वगैरे कुठे आहे. सो अशा प्रकारचा प्रश्न जे आहे आपल्या परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचं ठरतं, त्यामुळे आजचं सेशन अत्यंत महत्त्वपूर्ण होणार आहे. सोबतच महाराष्ट्र सेट एक्झाम टार्गेट करीत असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी paper one Maharashtra SET exam target करीत असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी पेपर वन करिता नव्वद दिवसीय क्रॅश कोर्स आपण घेऊन आलेलो आहोत. या नाईन्टीन डेज क्रॅश कोर्समध्ये आपल्याला डेली बेसिसवर दोन व्हिडिओ लेक्चर्स मिळणार. एक सहा पी एमला व्हिडिओ लेक्चर लाईव्ह मिळेल आणि एक सात पी एमला आपलं मॅथमॅटिकल रिझनिंग याला आपण सुरुवात केलेली आहे आणि सातचा जो आपला सेशन आहे तो झूम मीटिंगवर होत असतो. यासोबतच <clears throat> जे आपले व्हिडिओ लेक्चर्स आहे ते रेकॉर्डेड फॉर्ममध्ये सुद्धा अवेलेबल आहे. फुल सिलेबस नोट्स आहे आणि या फुल सिलेबस नोट्समध्ये टोटल दहा युनिट्सचे आपल्याला नोट्स प्रोव्हाइड केले जातात. फुल सिलेबस मॉक टेस्ट आहे आणि प्रत्येक मॉक टेस्टमध्ये पन्नास प्रश्न आपल्याला शंभर गुणांसाठी दिलेले आहे. दोन हजार प्लस एम सी क्यूजची सिरीज आहे आपल्या प्रॅक्टिसकरिता. P Y Q with detail solution आपल्याला मिळतात, जेणेकरून मागील वर्षाचा प्रश्न कशा प्रकारचं विचारलेला आहे ते समजण्यामध्ये आपल्याला मदत होते. या व्यतिरिक्त वीकली टेस्टमध्ये दोन टेस्ट आपल्याला प्रोव्हाइड केले जातं. एव्हरी सॅटर्डेला आपली टेस्ट होते आणि यासोबत बुधवारला एक टेस्ट होते, म्हणजे बुधवार आणि शनिवार या दोन दिवशी दोन टेस्ट आपल्याला मिळतात प्रॅक्टिस करण्याकरिता. महाराष्ट्र सेट पेपर वनची नवीन बॅच आपण सात जानेवारीला सुरू करीत आहोत आणि जसं की विद्यार्थी मित्रांनो आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आता फॉर्म सुद्धा रिलीज झालेले आहे आणि सात एप्रिलला आपली एक्झाम आहे. सो या नाईन्टीन डेजमध्ये आपल्याला पेपर वन पूर्णतः व्यवस्थितरित्या अभ्यासायचा आहे, त्याकरिताच हे नव्वद दिवसीय क्रॅश कोर्स तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहो आणि याची फीज मात्र तीन हजार आहे. यावर आपल्याला थर्टी पर्सेंट डिस्काउंट मिळेल आणि मात्र एकवीसशे रुपयामध्ये हा जो क्रॅश कोर्स आहे नाईन्टीन दिवसाचा तो अवेलेबल आहे. याकरिता या ऑफिशियल नंबर्सवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
आणि हा आपला युनिट क्रमांक फोर आहे, ज्यामध्ये आपण सगळेच टॉपिक कव्हर केलेले आहे. आज आपण <clears throat> कालच्या सेशनमध्ये मास मीडिया बघितलं आणि मास मीडियाचा काय प्रभाव आहे ते आज आपण बघूया. आणि बघा, हा जो एक महत्त्वपूर्ण टॉपिक आज आपण आकाशवाणी, प्रसार भारती आहे ना, किंवा दूरदर्शनला जे आपण अध्ययन करीत आहोत, अभ्यास करीत आहोत, हा टॉपिक डायरेक्ट प्रश्न विचारतात. बघा, यामध्ये कुठेही मेन्शन केलं नसलं तरी हा टॉपिक आपल्या एक्झामिनेशनसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. सोबतच महाराष्ट्र सेट पेपर टू याची सुद्धा कंप्लीट कोर्स नाईन्टीन डेजचे कोर्सेस आपले सुरू झालेले आहे आणि याकरिता आपण सात तारखेला बॅच पेपर टू चे सुद्धा स्टार्ट करीत आहोत. Commerce, management, computer science, political science, history, economics, Marathi and chemistry या सगळ्या सब्जेक्टचे कोर्सेस अवेलेबल आहे. याची फीज मात्र दहा हजार आहे. यावर ट्वेंटी पर्सेंट डिस्काउंट आपल्याला मिळेल आणि मात्र आठ हजारमध्ये हे कोर्सेस अवेलेबल आहे. सो यावर पेपर क्रमांक वन फ्री ऑफ कॉस्ट आहे. ऑफिशियल नंबर्स दिलेले आहे, यावर कॉन्टॅक्ट करा आणि लवकरात लवकर कोर्सला जॉईन करा. सो आजच्या सेशनमध्ये आपण माहिती आणि प्रसार मंत्रालय, आता बघा सूचना मंत्रालय जे आहे, सूचना मंत्रालय, या सूचना मंत्रालयाअंतर्गत आपल्याला दिसून येते की चार विभाग आहे. किती? टोटल फोर आपल्याला डिपार्टमेंट दिसून येतात. त्यामधून पहिला जो आहे ते सूचना विभाग आपल्याला दिसून येईल, है ना. सेकंड आपल्याला प्रसारण विभाग दिसून येते. थर्ड वन आपल्याला फिल्म, फिल्म आपलं आपण बघतो फिल्म हा, तर त्याचं सुद्धा एक विभाग आहे. आणि चौथं म्हणजे एकीकृत विभाग, अशा प्रकारचं विभाग आपल्याला दिसून येतात. सो यामध्ये लक्षात घ्या, माहिती आणि प्रसार मंत्रालय या अंतर्गत आपण बघतो की हे भारत सरकारची एक शाखा आहे, Ministry of Information and Broadcasting म्हणून भारत सरकारची ही एक शाखा आहे. आणि हे काय करतं, हे माहिती प्रसारण, प्रेस आणि चित्रपटाशी संबंधित जे काही नियम आहे, कायदे आहे ते तयार करण्यासाठी आणि प्रशासनाचं सर्वोच्च संस्था याला मानली जाते. याचा अर्थ माहिती आणि प्रसारण मंत्रालय याचं जे कार्य आहे माहिती प्रसारण किंवा प्रेस आहे, चित्रपट किंवा मग या संबंधित रूल्स अँड रेग्युलेशन लागू करण्यासाठी आपण बघतो की हा एक विभाग, ही एक शाखा आपल्याला भारत सरकारची दिसून येते. आता या मंत्रालयात भारत सरकारची प्रमुख प्रसारण शाखा <clears throat> Prasar Bharati प्रशासनाची जबाबदारी याच शाखेवर आपल्याला दिसून येते आणि केंद्रीय चित्रपट प्रमाणन मंडळ ही देखील या मंत्रालयाअंतर्गत भारत सरकारची एक प्रमुख शाखा आहे. म्हणजे चित्रपट प्रसार होत असते आणि लक्षात घ्या, कोणत्याही चित्रपटाच्या सुरुवातीला आपल्याला एक पेज दिसून येते, ठीक आहे. सो तो काय असतो की मान्यता दिलेली आहे बा, आणि हा जो विभाग आहे या थ्रू हे काढलेला आहे, म्हणजे सर्टिफिकेट जे आहे ते आपल्याला अगोदर दाखवलं जातं आणि त्यानंतर फिल्म प्रसारण केलं जातं. ओके, जे भारतात प्रदर्शित होणाऱ्या सर्व चित्रपटांच्या नियमांसाठी देखील जबाबदार आहे. म्हणजे आपण प्रसार <clears throat> मंत्रालय सूचना आणि प्रसार मंत्रालय बघा, सूचना विभाग आहे या अंतर्गत. हा पूर्णतः जे डिपार्टमेंट आपण माहिती आणि प्रसार मंत्रालय जे बघतो त्याचे चार डिपार्टमेंट आहे. आता याचे जर चार डिपार्टमेंट आहे याचा अर्थ सूचना म्हणजे जे काही इन्फॉर्मेशन जात आहे ते व्यवस्थित जात आहे किंवा नाही हे बघणं, प्रसारण म्हणजे योग्यरित्या होत आहे काही आगळं वेगळं तर प्रसारण होत नाही याच्याविषयी रूल्स अँड रेग्युलेशन लागू करण्यासाठी हे सूचना आणि प्रसारण मंत्रालय आपल्याला दिसून येते. इवन फिल्म सुद्धा आहे ना, त्याच्यासाठी सुद्धा परमिशन घ्यावी लागतं. सो अशा प्रकारचं कार्य जे आहे ते या थ्रू केलं जात असतं. सो माहिती आणि प्रसारण मंत्रालय जसं मी आताच सांगितलं इन्फॉर्मेशन डिपार्टमेंट आहे, याचं चार विभाग आपल्याला दिसून येतात आणि माहिती आणि प्रसारण मंत्रालयाचे चार विभागाअंतर्गत पहिला इन्फॉर्मेशन डिपार्टमेंट आहे, सूचना विभाग ज्याला आपण म्हणतो. सेकंड आहे ब्रॉडकास्टिंग डिपार्टमेंट, प्रसारण विभाग याला आपण म्हणतो. तिसरा आहे फिल्म विभाग आणि चौथा आहे एन डी एकीकृत विभाग. ठीक. सो सर्वप्रथम आपण प्रसार भारती बघूया. आता प्रसार भारतीची स्थापना कधी झालेली तर हे लक्षात घ्या, प्रसार भारतीची स्थापना झालेली आहे तेवीस नोव्हेंबर नाईन्टीन नाईन्टी सेवन. ठीक आहे, कधी झाली आहे? तेवीस नोव्हेंबर नाईन्टीन नाईन्टी सेवन रोजी प्रसार भारती याचा आपल्याला काय दिसून येते, स्थापना दिसून येते, है ना. यानंतर बघा, प्रसार भारती जे आहे याच्या अंतर्गत दोन संस्था कार्य करतात. आता या दोन संस्था कोणत्या, एक म्हणजे आकाशवाणी आणि दुसरी म्हणजे दूरदर्शन, है ना. तर लक्षात घ्या, प्रसार भारतीची स्थापना तेवीस नोव्हेंबर नाईन्टीन नाईन्टी सेवन रोजी झालेली आहे आणि यानंतर प्रसार भारतीच्या दोन हा प्रसार प्रसार भारती याच्या अंतर्गत आपल्याला दोन संस्था दिसून येतात. दोन काय दिसतात आपल्याला, संस्था दिसून येतात. एक म्हणजे आकाशवाणी आणि दुसरी म्हणजे दूरदर्शन. I hope so इतकं पॉइंट क्लिअर आहे. तर थोडा आपण आणखीन समोर जाऊया, कारण प्रसार भारती अंतर्गत येणारी आकाशवाणी आणि दूरदर्शन दोन्हीही महत्त्वपूर्ण आहे. प्रसार भारती याचं जे ब्रॉडकास्टिंग कॉर्पोरेशन ऑफ इंडिया या नावाने सुद्धा ओळखली जाते, है ना. प्रसार भारती जे आहे याचं अन्य नाव आपल्याला ब्रॉडकास्टिंग कॉर्पोरेशन ऑफ इंडिया हा आहे, हे आपल्याला लक्षात घ्यायचं आहे. ओके ओके याचं जे हेडक्वार्टर आहे म्हणजे मुख्यालय जे आहे ते कुठे आहे, नवी नवी दिल्ली या ठिकाणी आपल्याला दिसून येते. सो प्रसार भारती पहिला जे प्रश्न आहे त्याची स्थापना कधी झाली, तर लक्षात घ्या तेवीस नोव्हेंबर नाईन्टीन नाईन्टी सेवन मध्ये याचं स्थापना झालेली आहे. प्रसार भारती अंतर्गत दोन संस्था कार्य करतात, एक म्हणजे आकाशवाणी आणि दुसरी म्हणजे दूरदर्शन. ओके, तर यामध्ये लक्षात घ्या प्रसार भारती याचं अन्य नाव आपल्याला broadcasting corporation of India या नावाने सुद्धा प्रकाश भारती याला ओळखलं जातं.
यानंतर आहे आपलं आकाशवाणी. आता आकाशवाणीची स्थापना तेवीस जुलै एकोणीसशे सत्तावीस रोजी आकाशवाणीची स्थापना आपल्याला दिसून येते. त्यानंतर बघा इंडियन ब्रॉडकास्टिंग सर्व्हिस या नावाने सुद्धा आपल्याला दिसून येते की आकाशवाणी याला ओळखलं जात होतं. ठीक आहे, एकोणीसशे सत्तावीस मध्ये मुंबई आणि मद्रास या ठिकाणाहून आपण बघतो की आकाशवाणीला सुरुवात झालेली आहे. पण मुंबई आणि मद्रासमध्ये एकोणीसशे सत्तावीस मध्ये जेव्हा आकाशवाणीला सुरुवात झाली तर ते पूर्णतः निजी स्वामित्व ज्याला आपण म्हणतो प्रायव्हेट स्वायत्त असलेली किंवा स्वतःहून किंवा काही व्यक्ती एकत्र येऊन तयार केलेली आपल्याला दिसून येते. ठीक आहे, तर एकोणीसशे तीस मध्ये सार्वजनिक म्हणजे जे सरकार जे आहे ते त्याला टो टेक ओव्हर करते. आपण बघतो ना विविध संस्था जी असतात ते पूर्वी प्रायव्हेटमध्ये असतात आणि नंतर ते जे सॉरी खाजगी स्वामित्वावर असतात आणि नंतर ते जे आहे ते सरकारी यामध्ये त्यांना टेक ओव्हर केलं जातं. सेम त्याचप्रमाणे जेव्हा आकाशवाणी सुरुवात झाली दोन शेत म्हणजे दोन ठिकाणाहून याला सुरुवात करण्यात आली होती. एक म्हणजे मुंबई आपलं आणि सेकंड म्हणजे कलकत्ता या ठिकाणाहून. ठीक आहे, नंतर सरकार काय करतात त्याला टेक ओव्हर करून घेतात एकोणीसशे तीस मध्ये. ओके, तर लक्षात घ्या याचं पूर्वीचं नाव इंडियन ब्रॉडकास्टिंग सर्व्हिस या नावाने ओळखलं जायचं. कोणाला, याला करा हायलाइट करून घ्या, इंडियन ब्रॉडकास्ट सर्व्हिस या नावाने आकाशवाणीला ओळखलं जायचं. ओके, म्हणजे पूर्वीचं नाव होतं. आता एकोणीसशे तीस मध्ये काय करतात, टेक ओव्हर करून घेतात आणि एकोणीसशे छत्तीस मध्ये आपल्याला दिसून येईल की याचं नाव बदलून ऑल इंडिया रेडिओ करण्यात येते. ठीक आहे, म्हणजे आकाशवाणी यांचं नाव बदलविलं आणि आकाशवाणीचं नामकरण काय केलं, ऑल इंडिया रेडिओ. ओके, आणि परत एकोणीसशे छप्पन मध्ये आपण बघतो की परत नाव जे आहे ना आकाशवाणीच करण्यात आलं. सो अशा प्रकारे आपण ऑल इंडिया रेडिओ आणि आकाशवाणी एकच नाव आहे असं आपण म्हणूया. सध्या आपण आकाशवाणी या नावाने ओळखतो. तर लक्षात घ्या यांचं जे लोगो आहे ते आपल्याला लोगो म्हणजे जसं बहुजन हिताय बहुजन सुखाय अशा प्रकारचं आकाशवाणीचा आपल्याला लोगो दिसून येते. ठीक आहे, तर आकाशवाणी अनेक भाषांमधून म्हणजे विविध भाषेतून हे प्रकाशित होताना आपल्याला दिसून येते आणि देशभरात विविध क्षेत्रात आकाशवाणी कार्यरत आहे असं आपण पाहतो. ओके, तर लक्षात घ्या काय आहे आकाशवाणी जी आहे त्याचं कार्य काय आहे. तर आकाशवाणीचं कार्य आपल्याला दिसून येते की खेळ जे आहे, सूचना जी आहे यांचं किंवा मग मनोरंजन असो या, या संबंधित कार्य जे आहे ते आकाशवाणी करीत असते. ओके, सो अशा प्रकारे आपण बघतो की आकाशवाणी याला सुरुवात झालेली, त्याला नंतर ऑल इंडिया रेडिओ एकोणीसशे छत्तीस मध्ये नाव बदलवले, नंतर एकोणीसशे छप्पन मध्ये परत आकाशवाणी असं नाव देण्यात आलेलं. यानंतर आहे आपला दूरदर्शन. आता दूरदर्शन हे इंग्रजी भाषा, लॅटिन आणि ग्रीक शब्दापासून बनलेलं आहे. ठीक आहे, लॅटिन आणि ग्रीक शब्दापासून बनलेला आपल्याला दिसून येते. आता बघा टेलिव्हिजन हा जो शब्द आहे यामध्ये दोन आता इथे लिहिलेला आहे, ओके, पण तुम्हाला हे थोडा मी एक्सप्लेन करून सांगते, म्हणजे तुम्ही कधीच हे जे आकाशवाणी दूरदर्शन आहे ते विचार विसरणार नाही. ठीक आहे, दूरदर्शनला आपण काय म्हणतो? टेलिव्हिजन म्हणतो, बरोबर आहे. बर, इथे लिहिते मी टेलिव्हिजन, काय म्हणते? टेलिव्हिजन, ठीक आहे, विजन. सो <clears throat> vision न करा इथे, ओके. सो टेलिव्हिजन जे आहे त्यामधून हा पहिला शब्द म्हणजे टेली आहे आणि दुसरा म्हणजे विजन आहे. ठीक आहे, तर विजन जो आहे, विजन हा युनानी शब्द आहे. कोणता शब्द आहे हा? हा युनानी शब्द आपल्याला दिसून येते आणि याचा अर्थ होतो दृष्टी. ठीक, आणि टेली म्हणजे टेली हा शब्द लॅटिन भाषेपासून आलेला आपल्याला दिसून येते आणि याचा अर्थ काय होतो? दूर. ठीक आहे, बरं, यावरून दूरदर्शन असं आपल्याला दिसून येईल नाव. ओके, चला, I hope so clear आहे की हे इथे जे काही ग्रीक आणि लॅटिन शब्दाविषयी आपण सांगितलेलं आहे त्या गोष्टी तुम्हाला व्यवस्थितरित्या कळलेल्या आहे. समोर बघा, पंधरा सप्टेंबर नाईन्टीन फिफ्टी नाईन म्हणजे एकोणीसशे एकोणसाठ रोजी प्रायोगिक परियोजना म्हणून दिल्लीत आपण बघतो की याला सुरुवात जी आहे ती झालेली है ना. चला, सो लक्षात घ्या. बर, तर <clears throat> थोडं आपल्याला इथे लक्षात घ्यायचं आहे दूरदर्शन यांच्याविषयी. ठीक आहे, सो दूरदर्शन <clears throat> याचं आपण बघतो की पहिलं प्रसारण जे आहे दूरदर्शन यांचं आपण बघतो की पंधरा सप्टेंबर एकोणीसशे एकोणसाठ मध्ये करण्यात आलेलं. ठीक आहे, बरं, या व्यतिरिक्त आपल्याला लक्षात घ्यायचं आहे की नाईन्टीन फिफ्टी नाईन मध्ये दिल्लीत याला सुरुवात झाली आणि हा आकाशवाणीचाच एक भाग होता. नाईन्टीन फिफ्टी सिक्स्टी फाईव्ह मध्ये नियमित म्हणजे दैनंदिन यांचं प्रसारण सुरू झालेलं. नाईन्टीन सेव्हन्टी टू मध्ये याची सेवा मुंबई आणि अमृतसर पर्यंत म्हणजे जे त्यांचं क्षेत्र आहे ते वाढवण्यात आलं आणि नंतर नाईन्टीन सेव्हन्टी फाईव्ह मध्ये सात शहरांमध्ये सुविधा करण्यात आली. समोर नाईन्टीन एटी टू मध्ये रंगीत दूरचित्रवाणी जी आहे त्याची ओळख जनमानसाला झाली. त्यामुळे यावर्षी राष्ट्रीय प्रसारणाला प्रशास सॉरी प्रसारणाला सुरुवात झाली. कधी? नाईन्टीन एटी टू मध्ये रंगीत जे आपण बघतो दूरदर्शन त्याला सुरुवात झालेली आहे कधी? <clears throat> नाईन्टीन एटी टू मध्ये. ओके, इथे दोन तीन गोष्टी लक्षात घ्यावी लागेल आपल्याला की शुभारंभ कधी झालेला आहे, तर नाईन्टीन फिफ्टी नाईन मध्ये याचा शुभारंभ आपल्याला दिसून येतं आणि यानंतर आपण बघतो की नाईन्टीन एटी टू मध्ये रंगीत प्रसारण जे आहे त्याला सुरुवात झालेली. ओके, बरं, सो यानंतरचा आपला आहे समाचार एजन्सी. आता समाचार एजन्सी या अंतर्गत आपण press trust trust of India बघतो आणि ही भारतात सर्वात मोठी एजन्सी आहे आणि याची स्थापना सत्तावीस ऑगस्ट एकोणीसशे सत्ता सत्तेचाळीस मध्ये आपल्याला होताना दिसून येते. ठीक आहे. बरं, यानंतर <clears throat> आपण बघतो की भारतीय प्रेस परिषद, प्रेस काउन्सिल ऑफ इंडिया जे आहे ते वृत्तपत्रा वृत्तपत्रांच्या स्वातंत्र्याचे रक्षण करण्यासाठी भारतातील वृत्तपत्र आणि वृत्तसंस्था संस्थांचा दर्जा राखणे, त्यांचा दर्जा सुधारणे या उद्देशाने आपण बघतो की एक कायदा स्थापन करण्यात आला. ओके, सो अशा प्रकारे दूरदर्शन, आकाशवाणी यांचा इतिहास म्हणजे याची पार्श्वभूमी आपण बघितलेली आहे. आता सोशल मीडियाचा समाजावर काय असा परिणाम झालेले आहे ते आपण जाणून घेऊया. Impact of social media on society हा आपला एक महत्त्वपूर्ण टॉपिक आहे, ज्यामध्ये सोशल मीडियाचा समाजावर जे परिणाम आहे ते दोन प्रकारे पाहता येतो. The impact of social media on society can be seen in to two ways, म्हणजे दोन मार्गाने किंवा दोन प्रकारे आपण बघतो. पहिला म्हणजे पॉझिटिव्ह याचा इम्पॅक्ट आहे सोशल मीडियाचा समाजावर आणि दुसरा म्हणजे निगेटिव्ह इम्पॅक्ट आहे. सकारात्मक प्रभाव आणि नकारात्मक प्रभाव अशा दोन रूपाने आपण याला बघत असतो. आणि पॉझिटिव्ह इम्पॅक्ट अंतर्गत आपण बघा सोशल नेटवर्किंग साइट्समुळे डायरेक्ट आपण आपल्या मित्रमैत्रिणीशी किंवा नातेसंबंधांशी सरळ सरळ कॉन्टॅक्ट करतो. पण पूर्वी असं आपण बघतो की लेटर लिहावं लागत, नंतर खूप दिवसांनी तो लेटर पोहोचायचा आणि जे फीडबॅक आपल्याला मिळायचं त्याला खूप अवलंब व्हायचा. ओके, सोशल नेटवर्किंग साईट आधारे आपण आपले अभिव्यक्त म्हणजे बोलू शकतो, एक्सप्रेस करू शकतो, कोणत्याही विषयासंबंधित आपण आपले विचार जे आहे मांडू शकतो. करमणूक, आपलं मनोरंजन होते. इन्स्टा आहे, यूट्यूब आहे, किंबहुना आणखीन जे साईट्स आहे ज्याद्वारे आपण व्हिडिओज बघतो किंवा अदर काही करमणूक जे करतो, मनोरंजन जे करतो, त्यासाठी एक वेगळा वे मिळालेला आहे. पूर्वी आपण बाहेर खेळायचो, बरोबर, पण आता जे आहे मोबाईल फोन फोन असल्यामुळे आपण सरळ सरळ गेमच खेळत असतो, है ना. अभ्यासाची नवी पद्धत वे, आता बघा ना, अ, अगोदर आपलं आपण असं बघतो का यूट्यूब वगैरे म्हणजे ऑनलाईन घरी बसून असा आपण अभ्यास करायचो का? नाही. आपण शाळेमध्ये किंवा ट्युशन्समध्ये जाऊन आपण म्हणजे फेस टू फेस आपण अभ्यास करीत असायचो. बट आता सोशल मीडियामुळे बघा की नवी पद्धत जी आहे, जसं यूट्यूब, आता आपण जे संवाद करत आहोत अशा प्रकारचं पैसे कमवण्याचे नवे साधन बघा ना, घरूनच आपण वर्क फ्रॉम होम करून सुद्धा पैसे अर्न करू शकतो, व्यवसाय सुद्धा तयार करू शकतो स्वतःचं. कारण खूप सारे जसं ॲमेझॉन, मिशो अशा सारखे घर बसून काम देत आहे, व्यवसाय आपण घर बसून करू शकतो आणि नकारात्मक इम्पॅक्टमुळे लोकांना इंटरनेटचे पूर्णतः व्यसन लागलेले आहे. People are addicted to internet. Obviously गोष्ट आहे, दिवस रात्र फक्त आणि फक्त जर आपण सोशल नेटवर्किंग साईट जर बघत राहिलो, सो एक प्रकारचं अडिक्शन होणार. त्यामुळे आपल्याला बघा पैशाचं तर बघा जसं ऑनलाईन गेम्स किंवा पैशातून गेम खेळणे अशा प्रकारचं जर आपण करत असेल तर त्यामुळे सुद्धा आपण पैसे कर हे करू शकतो. वेळेचाही खूप जास्त आपण वापर करतो आणि <clears throat> वेळ आपण पूर्णतः करमणुकीमध्येच घालवतो, बरोबर. यामुळे बेजबाबदारपणा, इनरिस्पॉन्सिबल आपण दिवसेंदिवस प-, होत चाललेलो आहोत. जसं बघा आपण फोन बघत राहिलो आणि समजा आपल्या घरचे आपल्याला आवाज देत आहे तरीही आपण ते गोष्ट इग्नोर करून देत असतो, है ना. सो बेजबाबदारपणा वाढत आहे आणि खोट्या अफवा लवकरात लवकर आपण सोशल नेटवर्किंग साईट्सच्या द्वारा जे आहे ते प्रसारित करू शकतो. सो हे काय आहे, <clears throat> default आहे, म्हणजे निगेटिव्ह इम्पॅक्ट आपल्याला दिसून येते. समाजातील विविध घटकांकडून जे इंटरनेट आहे किंवा जे सोशल नेटवर्किंग साईट्स आहे याचा आपण गैरवापर होताना बघतो. या व्यतिरिक्त लक्षात घ्या, महाराष्ट्र सेट परीक्षा यासाठी आपले जे फॉर्म्स जे आहे ते सुद्धा सुटलेले आहे, तर फॉर्म फिल करा आणि पेपर वनच्या प्रिपरेशनसाठी आपण सात जानेवारीपासून आपली नवीन बॅच सुरू करीत आहोत. सो या बॅचला जॉईन करा. हे ऑफिशियल नंबर्स आहे, या नंबर्सवर कॉन्टॅक्ट करा आणि लवकरात लवकर कोर्सला जॉईन व्हा, जेणेकरून एन आर I एक्झामिनेशनला आपण टार्गेट करू शकतो. अशाच प्रकारे सेशनला बघत राहा, सेशनला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much.